नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर खूप खूप आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.
अंगणवाडीतील 3 ते 6 वयोगटातील मुलांची नोंद शासनाकडे असते, परंतु शाळेतील नर्सरी, प्री प्रायमरी शाळेवर नियंत्रण नसते. आता या शाळा येथील विद्यार्थी नोंदणी करण्यासाठी शासनाकडून प्री स्कूल रजिस्ट्रेशन पोर्टल सुरू करण्यात येत आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020ची टप्प्यामध्ये अंमलबजावणी करण्यात येणार असून यासाठी प्री स्कूल रजिस्ट्रेशन पोर्टल सुरू करण्यात आले आहे. महिला बाल विकास विभागाकडून चालविण्यात जाणाऱ्या अंगणवाडी, बालवाडी याबाबतची माहिती शासन उपलब्ध आहे. मात्र पूर्वप्राथमिक शिक्षण देणाऱ्या खाजगी शाळा, संस्था यावर नियंत्रण नाही. अशा शाळांची आणि शिक्षण व्यवस्थेची माहिती उपलब्ध असावी. या दृष्टीने आता शिक्षण विभाग संकेतस्थळावर खाजगीरित्या चालवण्यात जाणाऱ्या पूर्वप्राथमिक वर्गाच्या माहिती नोंद करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. वाटेल तसा पैसा उकळणे आता संस्थेला अवघड. आजवर इंग्रजी माध्यमाच्या प्ले स्कूलमध्ये बहुतांश संस्थेचे मनमानी कारभार चालत होता. मनमर्जीने शुल्क घेणे, लहान सहान गोष्टीचा पालकांना त्रास देणे असे प्रकार अनेक शाळांमध्ये चालवायचे. सव्वा प्रवेश व शिक्षण शुल्क आकारले जात होते. पोर्टलवर नोंदणी बंधनकारक असल्याने मनमानी फी घेता येणार नाही. हे प्रमाणपत्र लागणाऱ्या शासनाच्या पोर्टल शिक्षकांच्या शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता व त्याबाबतचे गुणपत्र, प्रमाणपत्र, इमारत स्वच्छता प्रमाणपत्र पाहिले जाईल. त्यांच्या नोंदणी घेण्यात येणार आहे. नोंदणी शिक्षकाधिकारी करून घेणार आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब.